नमस्कार. क्रांती बायोटेक तंत्रज्ञानमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 14 मे 2024ला मी आपल्यापुढे संत्रा आंबिया बहार याचे फळ लागलेले पूर्ण आपल्यापुढे दाखवतोय. आता संत्रा म्हटल्यानंतर आंबिया बहार, तळपत्या उन्हामध्ये लागलेले फळस, फळाचा साईज आपण चांगला जवळून बघा, आपल्याला दिसेल. याचं मॅनेजमेंट नियोजन कसं करायचं महत्त्वाचं आहे. अति 45 डिग्री टेम्परेचरमध्ये याला पाण्याचं मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन, दुसरं खतं व्यवस्थापन, त्यानंतर फळगळ व्यवस्थापन, ह्या तीन बाबी शेतकऱ्यांना करणे गरजेचे आहेत. आता फळगळ व्यवस्थापन कसं करायचं, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाचं आहे. यासाठी वेळोवेळी शेतकऱ्यांनी झाडाला पाणी देणं गरजेचं आहे आणि झाडाला पाण्यासोबतच खताचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट्स, अन्नद्रव्याची जी कमतरता असते ती झाडामध्ये आली नाही पाहिजेत, झाड पिवळं पडलेलं नाही पाहिजेत. सोबतच यावर थ्रिप्सचा अटॅक होऊ नये, फुलकिड्या किंवा पांढऱ्या माशीचा अटॅक होऊन संत्र्याला कोणतीही इजा होऊ नये किंवा संत्र्याला सनबर्निंग होऊ नयेत, ही सगळी काळजी शेतकऱ्यांना घेणं गरजेचं असतं. मी समीर कारेकर, क्रांती बायोटेक आपल्यापुढे जवळून दाखवताना संत्र बघू शकता. पाण्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केल्यास फळगळ आपण थांबवू शकतोय. वेळोवेळी यावर आपण जर थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीचं नियंत्रण घेतल्यास आपण जे लागणारे फळ आहेत ते गळणं थांबवू शकतोय. ज्या कोण्या शेतकऱ्याला चायनाचं संत्र लागवड करायचं आहे किंवा व्हिएतनाम माल्टा किंवा थायलंडचा माल्टा लावायचा असेल किंवा थायलंडची मोसंबी लावायची असेल तर त्यांनी त्वरित क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. क्रांती बायोटेक आपल्या क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना त्याची रोपे, कलम वास्तविक कमीत कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यास येईल. आमचे क्रांती बायोटेकचे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल्स सोबतच फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर आम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी नवीन नवीन माहिती उपलब्ध करून देतो आहे. हवामानाविषयी अंदाज पाहिजे असल्यास शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकचं वरील यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि फॉलो करावं. ओके, धन्यवाद.